G TV Maharashtra News, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोली जिल्ह्यात राष्ट्रीय डेंग्यू दिवस साजरा. हिंगोली जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी अनुप शेंगुलवार यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात सर्व शासकीय आरोग्य संस्था व जिल्हा हिवताप कार्यालयात राष्ट्रीय डेंग्यू दिवस साजरा करण्यात आला. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कैलास शेडके तसेच जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नितीन तडस यांच्या नेतृत्वात या दिनानिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जनतेमध्ये डेंग्यू आजाराची जनजागृती निर्माण व्हावी, प्रतिबंधात्मक उपाययोजना अंमलबजावणीसाठी जनतेचा सक्रिय सहभाग प्राप्त करून घेण्याच्या दृष्टीने विविध उपक्रमाद्वारे राष्ट्रीय डेंग्यू दिवस साजरा करण्यात आला. यावेळी साथरोग वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रकाश जाधव, सहाय्यक जिल्हा हिवताप अधिकारी CG Ranveer व इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. राष्ट्रीय डेंग्यू दिनानिमित्त जनजागृती अभियान राबविण्यात आले. तसेच जिल्ह्यात गटाराच्या ठिकाणी गप्पी मासे सोडण्यात आले. विविध ठिकाणी डास आळी सर्वेक्षण करण्यात आले. तसेच जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर गणेश जोगदंड यांनी यावर्षीचे घोषवाक्य "समुदायाच्या संपर्कात रहा, डेंग्यूला नियंत्रित करा" असे असल्याचे सांगून राष्ट्रीय कीटकजन्य आजार व डेंग्यू या आजाराबाबत मार्गदर्शन केले. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.